भिंगार येथील इंदिरानगर सेवावस्ती दिनांक 3 ऑगस्ट रविवार रोजी पावसाळी ऋतूनिमित्त गरजू, गरीब व वंचित कुटुंबांना 110 छत्र्या व 40 शालेय विद्यार्थ्यांना रेनकोटचं वाटप ब्रेड ऑफ लाईफ बोल फाउंडेशनतर्फे करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात बोल फाउंडेशनचे संस्थापक गौरव पाटोळे यांनी या उपक्रमामागचा उद्देश सांगून केले. त्यांच्या हस्ते रेनकोट व छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. मास्टरकार्ड या नामांकित बँकिंग संस्थेनं छत्र्या व रेनकोट वाटपासाठी स्नेह प्रायोजकत्व दिलेलं आहे. कार्यक्रमाची सुरुवात बोल फाउंडेशनचे चेअरमन म्हणून जोसेफ पाटोळे यांनी फाउंडेशनद्वारे चालवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमांविषयी थोडक्यात माहिती देऊन केले. मास्टरकार्ड या संस्थेनं व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी छत्र्या व रेनकोट प्रायोजित केल्याबद्दल फाउंडेशनचे संस्थापक गौरव पाटोळे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचं नियोजन फाउंडेशनच्या सचिव शोभा पाटोळे व स्वयंसेवक अनिकेत पाटोळे यांनी अत्यंत तत्परतेने केलं. यावेळी इंदिरानगर वस्तीतील नंदाताई राई, नम्रताताई भोसले तसेच भारत ठोकळ, विनोद उमाप, सुनील वैराळ, सागर कांबळे, दत्ता क्षीरसागर, अण्णा गवळे आणि धनंजय घोरपडे यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. त्याच दिवशी भिंगार येथील बोल फाउंडेशनच्या कार्यालयासमोरील फासेपारधी समाजातील काही कुटुंबातील स्त्री, पुरुष, तरुण मुले, मुली व बालकांना सहसंस्थापक अमित पाटोळे व सचिव शोभा पाटोळे यांच्या हस्ते कपड्यांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित सर्व बालकांना बिस्किटांचे पुडे देखील वाटप करण्यात आले.
नमस्कार. आज ऑगस्ट 3, 2025 खूप महत्त्वाचा दिवस आहे बोल फाउंडेशनसाठी. आज बोल फाउंडेशननी इंदिरानगर वसाहतमध्ये एक छोटासा आनंदमय कार्यक्रम साजरा केलेला आहे. पुण्यातली नामांकित company Mastercard technology private limited पुणेच्या साहित्याने आज इंदिरानगर वसाहतमध्ये आज आम्ही छत्र्या आणि रेनकोटचं वाटप केलेलं आहे. जेवढे आमचे देणगीदार आहेत मास्टर कार्डचे, त्यांना आम्ही धन्यवाद अशी इच्छा जाहीर करतो. आजचा जो सोहळा होता त्याच्यामध्ये आम्ही जे गरजवंत लोक आहेत, जे गोरगरीब लोक आहेत इंदिरानगर, भिंगार, अहमदनगरमध्ये, त्यांना छत्र्या दिलेल्या आहेत. लहान लेकरांच्या चेहऱ्यावर हास्य आलेले आहे. परमेश्वरासमोर हीच इच्छा असते बोल फाउंडेशनची की ज्या ज्या वेळेस गरजवंतांना गरज असती त्यांच्यासाठी बोल फाउंडेशन धावत येत असते आणि आमचे जे देणगीदार आहेत ते नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात. मला सर्वांना एवढंच आव्हान द्यायचं की आपल्या आजूबाजूला जेवढे गरजवंत लोक असतात त्यांना आपण मदत केली पाहिजे. समाजामध्ये सकारात्मक पाऊल नक्कीच आपण प्रत्येकाने घेतला पाहिजे आणि खूप मोठी देणगीची अपेक्षा नाही. आपण साधे एका व्यक्तीला जरी काही मदत केली, एक छोटीशी छत्री जरी दिली या पावसाळ्यामध्ये, तरी त्याच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण होतं. हीच इच्छा जाहीर करून बोल फाउंडेशन त्याचं कार्य पुढे लाभणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.